हां, बोला सर.
किशोर बाळासाहेब जाधव बोलताय ना?
हां, बोलतोय.
हं. तुम्ही फॉर्म भरला होता एम पी एस सीचा?
कशाचा? हो, कोण बोलतोय पण?
दादा, <clears throat> मी याच्यासाठी कॉल केला आहे, तुमचे डिटेल्स वगैरे आले होते माझ्याजवळ, नाही का? अं, तुम्ही फॉर्म वगैरे भरलाय, ओके.
सर कशासाठी पण? कुठून बोलताय? रात्र झाली किती.
हो, ऐक ऐकशाल तर असं आहे ना.
हां.
तुम्ही फॉर्म वगैरे भरला होता ना, नाही का?
हो.
मग त्याच्यामुळं तुम्हाला असं बॅकअप वगैरे पाहिजे का असं पेपरचं वगैरे?
कशाचा? हां, बॅकअप तर प्रत्येकाला लागतो पास होण्यापर्यंत.
हो, मग तेच मग का बरं की <clears throat> आम्ही ना, नाही का, पेपर वगैरे नाही का, प्रश्नपत्रिका वगैरे, तर ते आधीच देतोय.
हं, हं. हं, हं. कधी देत आहे?
असं आधी एक दिवस अगोदर.
अच्छा, अच्छा.
हां, पण त्याची फीज वगैरे तुम्हाला सांगतो आम्ही, नाही का.
हां, हां.
पस्तीस ते चाळीस लाख आहे असे.
अच्छा.
हम्म. जर तुम्हाला जर जर तुम्हाला पे- जर
सर एव एवढं बजेट तर नाही सर आपलं.
हां,
हां, हां. प पद कोणत्यासाठी सर? आम्ही तर प्रयत्न करतोय.
एम पी एस सीचे तुम्ही आता फॉर्म भरले होते ना, ओके.
हां, हां.
आता तुमची एक्झाम वगैरे.
हो.
हां, तर आता तुमचे दो दोन पेपर राहणार आहे, ओके.
हो.
हां, मग ते दोघ आधी पहिल्या पेपरला तुम्हाला आम्ही सर्व काही एक दिवस अगोदरच देऊ. हं?
अच्छा.
हा, मग त्याच्यानंतर नेक्स्ट टाइम जो पेपर येणार आहे पाच पाच सहा महिन्यानंतर, ओके.
हं. हो.
त्याच्या आधी तुमचे डॉक्युमेंट वगैरे आमच्याकडे जमा करावं लागतील. तुम्ही पूर्ण वगैरे फी दिली, हं?
ओके. हं, हं.
मग लगेच तुमचे डॉक्युमेंट वगैरे असं तुमचे डॉक्युमेंट वगैरे परत भेटतील असं. आणि तुम्हाला एक दिवस अगोदरच पेपर भेट भेटून जाईल.
अच्छा, अच्छा. आणि हां, हां.
हां, असं आहे. मग तुम्ही इच्छुक आहात का नाही ते आम्हाला सांगा.
खरं. इच्छुक आहे पण सर मग आता ते रिस्की तर काही नाही पण.
रिस्क वगैरे काय नाही, फक्त तुम्ही असं काही कोणाला सांगू वगैरे कोई काही नका असं.
हं. अच्छा.
हो.
बरं पण मग पेपर कुठे भेटेल आता? आमचं सेंटर तिकडं पुण्याकडं की नाशिकला अजून बघितलं नाही.
तुम्हाला तर दादा पेपर ना तुम्हाला नाही का, तुम्हाला स्वतःहून देऊ आम्ही.
हं, हं. हं. ओके.
हां, म्हणजे तुम्हाला फर्जी वगैरे वाटत असेल ना, पहिल्या पेपरला आम्हाला काही सुद्धा नको आहे, ओके.
हं. हं, हं.
जोपर्यंत तुम्ही फायनल याला म्हणजे नाही का सर्व काही तुमचं ओके झालं, हां, तुमचं ओके झाल्यानंतर आम्हाला पैसे पाहिजे ना सर.
हं, हं. अच्छा.
हम्म.
नाही पण मग हं.
तुमचे सगळे डिटेल वगैरे आमच्याजवळ आली, नाही का, सगळं सर्व आहे तुमचं, नाही का.
अच्छा, मग हा डॉक्युमेंट द्यावा लागेल नाही का? हं, हं.
त्याच्यामुळे म्हटलं चला कॉल करून बघू, म्हटलं काय म्हणता काय नाही. जर असेल इच्छुक तर बघा, नाहीतर मग तसं काय कोर्स वगैरे काय नाही.
कोर्स. हं. नाही त्याच्या आम्ही तर प्रयत्न करतोय भरपूर.
हां हां.
नाही फार पेपर जवळ आला तसं आजारी पडलो आम्ही टेन्शनमुळे.
अच्छा अच्छा.
हं.
बघा मग तुमची काय इच्छा आहे काय नाही, फक्त कोणाला असं लीक वगैरे मग करू नका, नाही का असं.
हं, हं, हं. अच्छा.
बघा तुमची काय इच्छा आहे काय नाही, मग कॉल करा. हं?
बरं सर. तुमचं नाव सांगता येईल का?
दादा नाव नाही सांगू शकत, फक्त आहे ना, नाही का, असं समजून घ्या.
हं.
तुम्ही फक्त बोला आम्हाला काय काय नाही काय नाही, नाही का असं.
हं, हं.
मग ते डॉक्युमेंट द्यायच्या आधी तुम्ही बघा सर्व पेपर वगैरे सर्व.
आपण पहिले तर पहिले पहिले तर प्री प्री पास होणं महत्त्वाचं आहे ना?
हां. हां.
प्री पास होणं महत्त्वाचं आहे ना?
हां.
हं, हं.
मग तुम्हाला सर्व काही प्रोव्हाइड करतो ना आम्ही, नाही का? तुम्हाला सर्व काही देतो आम्ही.
ओके.
ओके.
हं, हं.
फक्त तुम्ही जोपर्यंत लागत नाही हं, तोपर्यंत आम्हाला पैसे नको आहे.
हं. ओके.
आता हा पेपर आहे ना, ह्या पेपराचा तुम्हाला सर्व काही एक दिवस अगोदरच देऊ. हं? त्याच्यानंतर जो सेक म्हणजे मेन्सचा पेपर येणार ना, नाही का?
हं. बरं मी काय म्हणतोय, तुम्ही कोणी माझे मित्र वगैरे तर नाही ना?
बोला ना, बोला ना. मित्र नाही, नाही मित्र वगैरे कोण नाही, नाही का?
मग आम्ही कुठून फॉ हं?
मित्र वगैरे कोण नाही मी दादा.
हं, हं.
आम्हाला तुमचे सर्व डिटेल्स आले त्याच्यामुळे म्हणतो.
अच्छा, आमचे डिटेल आलेच का?
हो.
बरं ठीक.
बघा तुमची काय इच्छा आहे काय नाही, मग कॉल करा आम्हाला.
हं, हं, हं.
फक्त हे लीक नका करू कोणाला. ओके.
हं, हं.
हो, चालतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.